मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
समस्त मुरबाडकरांच्या वतीने मुरबाड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा कुणबी भवन येथे मोठ्या जल्लोषाच्या वातावरणात पार पडला. मुरबाड शहरातील सर्वच समाज बांधवांनी आमदार कथोरेंना भरभरून शुभेच्छा याप्रसंगी दिल्या. जनतेच्या या प्रेमापोटीच मला विकास कामे करण्यासाठी मोठी ऊर्जा मिळते, असे यावेळी आमदार किसन कथोरे यांनी सांगितले. या बहारदार अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन मुरबाड नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष मोहन सासे यांनी केले होते.
एक विकास पक्षाचा आनंद साजरा होतोय. मुरबाड शहर आपण मागे जर आठवायला पाहिजे. एक वीस वर्षापूर्वी आपण सगळे मंडळी पाहिला तर मुरबाड शहराची काय परिस्थिती होती. एक तर फक्त समस्या सांगतो, बाकी समस्यांबद्दल बोलत नाही, वेळ अपुरा आहे. पाणी भरायला जायला लागायचा, तुमची आमची पाणी पिण्याची अवस्था काय होती. पण आमच्या नेत्यांनी त्यावेळी शब्द दिला, पुढच्या वेळी मत मागायला येईल तो पाणी देईल, मग मत मागायला येईल, अशा पद्धतीचा शब्द दिला आणि तो शब्द पाळला. आज मुरबाड शहर संपूर्ण.
त्याला देखील भरती आणि त्याला देखील उदान आलेलं आहे. तिथपर्यंत त्याला ओटी येणार नाही. जो केली आहे, आपण सगळ्यांनी भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. सूचना व्यवस्थापकां समितीच्या आलेले आहे. तदनंतर कुणबी समाजाच्या वतीने आपण सन्मान करत आहोत. तदनंतर भारतीय जनता पार्टी रिक्षा वाहक मोनिकाताई शेळके मॅडम, प्रभाग क्रमांक दहाच्या वतीने सन्मान करत. आगरी समाजाच्या वतीने साहेबांना आपण सन्मानित करत आहोत. राहुलजी चौधरी, डॉक्टर योगीजी बांगर, डॉक्टर रवींद्र तदनंतर कुंभार समाजाच्या वतीने देखील साहेबांना सन्मान केला जाईल.
आपल्या लाडक्या आमदाराच्या वाढदिवसासाठी आपण सर्वजण मोठ्या थाटामाटाने, उत्साहाने या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. खरं तर दोन हजार आठ नऊचा कालावधी असेल. चौदा पंधरा सप्टेंबर आल्यानंतर सर्वजण म्हणायचे, आम्हाला साहेबांच्या वाढदिवसाला जायचे, आम्हाला साहेबांच्या.
वाढदिवसाला जायचे. खरं तर काय आहे हे साहेब, ज्या वेळेला त्यांचा वाढदिवस असायचा हा महिनाभरापूर्वापासून प्रत्येक गावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, अनेक शाळांमध्ये साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अनेक असे मोठमोठे कार्यक्रम होत आहेत. खरं तर त्यावेळेला असं वाटायचं साहेबांचा वाढदिवस हा साजरा व्हायचा आणि कधीतरी आम्ही टीव्हीवरून साहेबांना बघायचो. परंतु आज आपण या ठिकाणी सर्वजण आपण इतके भाग्यवान आहोत की आपल्या मुरबाडमध्ये आपल्या लाडक्या आमदार साहेबांचा वाढदिवस साजरा होत आहे आणि या वाढदिवसासाठी आपण सर्वजण आपल्या साहेबांचं जे काही कार्य आहे ते शब्दात व्यक्त करण्यासारखं नाही. साहेबांचं इतकं मार्गदर्शन दूरदृष्टिकोनातून असतं. साहेब लहान व्यक्तीपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत तीक्ष्ण नजरेने प्रत्येक व्यक्तीला मार्गदर्शन करत असतात आणि या साहेबांच्या मार्गदर्शनामुळे मी मधुरा मोहन सासे आणि माझे पती मोहन आत्माराम सासे अनेक पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून, विविध मतदार बंधू भगिनीच्या माध्यमातून मोठ्या संख्येने किंवा मोठ्या मतांनी आम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक पंचवार्षिकमध्ये निवडून आलो आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं असं काम आम्ही करण्याचा प्रयत्न केला. साहेबांचं मार्गदर्शन हे सतत नाविन्यपूर्ण असायचं. साहेब प्रत्येक व्यक्तीला सांगतात, एखादी नवी संकल्पना राबवण्याचा प्रयत्न करा, स्वप्न बघण्याचं काम करा. साहेबांनी आपल्या मुरबाडचा कायापालट केलेला आहे. आपला मुरबाड पंधरा वर्षापूर्वी कसा होता आणि असं मुरबाडचं स्वरूप वाखाणण्याजोगे झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी पिकनिक स्पॉट निर्माण केलेले आहेत आणि लहान मुलं आणि ज्येष्ठ व्यक्ती खेळून बसतील अशा प्रकारचं कार्य साहेबांनी या ठिकाणी केले.
मुरबाड विधानसभेचे आमदार माननीय किसन कथोरे साहेब यांच्या अलोकनीय कार्याची महती ही आगळी आहे. गेल्या पंधरा वर्षापूर्वी मुरबाड आणि आताचा मुरबाड यात झालेले क्रांतिकारी बदल, निरंतर सामाजिक शैक्षणिक झालेली क्रांती याचे शिल्पकार म्हणजे आदरणीय कथोरे साहेब. सांध्यापासून बांध्यापर्यंत जनसामान्यात आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे, मुरबाड तालुक्याचे काय पाणी टंचाईपासून मुक्त करणारे, जातीपातीची भांडणे आपापसात होणारे संघर्ष काय मिटवणारे, निराधार किंवा विधवा अपंग या सर्वांच्या करणारे विकास पुरुष, गल्ली बोलापासून ते शहराच्या मुख्य दरवाजापर्यंत सुशोभीकरण आणि अनेक असे महत्वपूर्ण आणि आवश्यक उपक्रमाला प्राधान्य देणारे संघर्ष योद्धे म्हणजे कथोरे साहेब. पायाभूत सुविधांच्या बाबतीत तर संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्राला ज्यांचे नाव घेतले जाते ते आदरणीय कथोरे साहेब. सर्व समाजाचे आपापल्या समाजाचे महत्व ओळखून समाजाशी एकनिष्ठ राहिले पाहिजे, म्हणून त्या समाजाचे वेगळे जर कार्यक्रम घ्यायचे असतील तर त्यासाठी स्वतंत्र बहुउद्देशीय हॉलची तरतूद करणारे, तालुक्यात दिवे, प्रत्येकाच्या निवाऱ्याची व्यवस्था अशा अनेक बहुविध कार्याने नटलेले आमचे आमदार त्यांच्या कार्याची महती वाखाणण्याजोगी आहे. म्हणून या महान कर्तृत्वान असामान्य व्यक्तिमत्वाचा सत्कार आणि सन्मान करून त्यांच्या कार्याला आपण सलाम करण्यासाठी त्यांचा वाढदिवस निमित्ताने उदंड आयुष्य लाभो आणि ते मे जीवन जगावे, निरोगी जीवन जगता यावे यासाठी आपण बहुसंख्य उपस्थित आहात. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करू आणि मी इथे थांबतो. जय हिंद.
धन्यवाद पोपोजी सासे साहेब.
की आयुष्यामध्ये निश्चितपणे कमवायचं, पण तो टाटा बिर्ला होण्यासाठी नाही, तर ही जनशक्ती कमवायची आणि त्याला कधीच मला यश कमी आलं नाही. सतत माझी जनशक्ती वाढत गेली, तो आशीर्वाद तुमचा वाढत गेला आणि आज मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या वयात सुद्धा कधीही थकत नाही, कधी कंटाळा येत नाही, कायम तुमच्यामध्ये असतो. रोज माझा प्रवास किमान दीडशे दोनशे किलोमीटर आहे. हजार बाराशे लोक भेटली नाही तर मला समाधान वाटत नाही. एक झपाटलेल्या कार्यकर्त्यासारखा तुम्ही मला तयार केलं आणि तो विचार खऱ्या अर्थाने केवळ त्या माध्यमातून ठेवला नाही तर विकासाच्या माध्यमातून पण खूप टप्पे आपण पुढे गेलो. पण यावर्षी मनामध्ये अजूनही वेगळ्या संकल्पना घेऊन मी पुढे चाललेलो आहे. या वर्षाच्या वाढदिवसामध्ये खरं म्हणजे मी माझ्या भगिनींसाठी एक खूप महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. आज असा गाव नसेल की त्या गावामध्ये कॅन्सरचा रुग्ण नसेल. प्रत्येक गावामध्ये कॅन्सरचा रुग्ण वाढलेला आहे आणि कॅन्सर झाल्यानंतर प्रत्येक जणांना भीतीचा निर्माण होतोच, पण पुढे काय होईल या विवंचने संपूर्ण कुटुंब अडचणीत येतंय. त्यातल्या त्यात आमच्या महिलांचा कॅन्सर हा खूप मोठ्या प्रमाणात असतो. त्याला कारण महत्वाचं आहे. तुमच्या माझ्या घरात सुद्धा आमच्या महिला आपला आजार लवकर पुरुष डॉक्टरकडे सांगत नाही, अंगावर काढतात आणि पाहता पाहता कधी कॅन्सरची लागण होते त्यांचा पत्ताच लागत नाही. पहिल्या स्टेजला असेल तर शंभर टक्के बरा होतो, दुसऱ्या वेळेला अति परिश्रम करावा लागतात, टाटा हॉस्पिटल शिवाय पर्याय नाही आणि तिसऱ्या वेळेला भरोसाच नाही. ज्या घरातली महिला जाते त्या घरालाच ते दुःख माहीत होते, दुसऱ्याला त्याचं दुःख कळणार नाही. आणि म्हणून आपल्या तालुक्यामध्ये आपण एक निर्णय घेतलाय महत्वाचा. टाटा हॉस्पिटलच्या माध्यमातून आपला तालुका महिलांचा संपूर्ण चेकअप करून एकही महिला माझी कॅन्सरला बळी पडता कामा नये, हे माझं वर्ष या वर्षासाठी मी सुरुवात केली. आज त्याची मुहूर्तमेढ रचली. ठाण्याला ज्युपिटर हॉस्पिटलला एक मशीन आहे, त्या धर्तीवरची मशीन आपण आता आपल्या ग्रामीण रुग्णालयाला आजपासून सुरू केली. त्याचा सकाळी मी लोकार्पण केलं आणि एक तारखेपासून रोज चाळीस महिलांना आपण तपासणी करणार आहोत. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये शंका असेल का रोज चाळीस तपासले तर तालुका कधी पूर्ण होईल? तालुक्यामध्ये गावागावांच्या मध्ये एक व्हॅन आणली जाते. त्या व्हॅन मध्ये मी पूर्ण टीम मशीन आहे आणि प्रत्येक गावातल्या प्रत्येक महिलेची तपासणी झालीच पाहिजे अशी माझी तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे. मग तुमची आई असेल, तुमची बहीण असेल, तुमची पत्नी असेल, तुमची कोणीही दुसऱ्या नात्यातली महिला असेल, पण तिची तपासणी झाली पाहिजे. आणि विश्वासाने माझ्या महिलांना मी सांगतो, जरी लागण झाली असेल तरी काळजी करण्याची गरज नाही. टाटा हॉस्पिटलने आपला तालुका दत्तक घेतला. पहिला निर्णय झाला, महाराष्ट्रातला पहिला निर्णय आहे की टाटा हॉस्पिटलने एका तालुक्याचा महिलांच्या सगळ्या आरोग्याच्या बाबतीतला म्हणजे कॅन्सरच्या संपूर्ण जबाबदारी घेतली. रोटरी क्लब ठाणे आणि टाटा हॉस्पिटल त्याचं नियंत्रण आहे, सिव्हिल हॉस्पिटल आणि आपलं ग्रामीण रुग्णालय, अशा दोन व्हॅन आपण आता गावागावांच्या फिरवणार आहोत. आणि मला विश्वास आहे माझ्या सगळ्या भगिनी माझ्यासाठी वाढदिवसाची मला हीच भेट देतील की तुम्ही सगळ्या तपासणी करून घ्या. माझ्यासाठी तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने मला मानत असाल, तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, कॅन्सरची तपासणी केल्याशिवाय कोणीही राहू नका. फार महत्वाचा निर्णय आपण घेतलेला आहे. राजकारणाच्या पलीकडे काही गोष्टी केल्या पाहिजेत आणि त्या भूमिकेतून ना जात ना धर्म ना पक्ष सगळे बाजूला ठेवा आणि फक्त एकच विचार करा की मुरबाड तालुक्यातली एकही भगिनी माझी कॅन्सरने कुठे दगावली पाहिजे नाहीच पाहिजे, हीच भूमिका घेऊन आपण सगळ्यांनी काम करूया. आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की सगळेच कार्यकर्ते त्याला सहभागी होतील. आपण अजूनही आरोग्याच्या बऱ्याचशा त्याच्यामध्ये जोडतोय. डायलिसिसचं परिस्थिती आपल्या तालुक्यातली किती गंभीर होती याची तुम्ही कधी पाहिली नसेल. तात्या, डायलिसिस मशीन आपण आणली आणि चालू केली. आज मुरबाड तालुक्यातल्या जेवढ्या मशीन आता नोव्हेंबरला बसवली आपण, डिसेंबर पासून त्यांच्या तपासण्या सुरू झाल्या. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त तालुक्यांच्या मध्ये सगळ्यात जास्त रुग्ण आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणातले रुग्ण जर डायलिसिस मशीन आपल्या इथं आपण आणली नसती तर कल्याण, उल्हासनगर, ठाणा फार लूट होत होती आणि किडन्या फेल झाल्यावर तो माणूस सुद्धा दगावला जात होता. पण आज दिलासा मिळाला आहे. अजूनही आपण एक मोठी त्याच्यात एक मशीन आणतो, आणलेली मशीन.
त्या रूमचं काम सुरू आहे, ते सुद्धा पुढच्या महिन्यात बसवतो. डायलिसिस सेंटर हे आपलं अत्याधुनिक केले आपण. खाजगी हॉस्पिटलपेक्षा चांगल्या प्रतीचं आपण व्यवस्था त्या ठिकाणी केले. ज्या कोणाला रुग्णाला ज्या ठिकाणी आपल्याला असं वाटत असेल तर डायलिसिसची गरज आहे, कुठल्याही प्रकारचा खर्च न करता आपण त्या ठिकाणी जावं आणि करून घ्यावं. कॅन्सर आणि डायलिसिस या जीवनातले आता दोन भाग झालेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणातल्या अडचणींवर आपण मात करण्याचा प्रयत्न करतो. विकासाच्या काही काळजी करण्याची गरज नाही, मनापासून करतोय आणि करतच राहणार आहे. कोणी किती वल्गना केल्या तरी त्याचा काही मला फरक पडत नाही. हत्ती भुके हत्ती घुमे बाजार, कुत्ते भुके हजार, मला त्याच्याने काही फरक पडत नाही. मी माझा चालत राहतो तो विकासाच्या नावाने आणि त्याच्या माध्यमातून मुरबाड शहराची एक दिशा बदलते. मगाशी भाईनी आणि आपण काही जणांनी बोलताना सांगितलं की मुरबाड बदललंय, तुमच्या दृष्टीने बदललंय, माझ्या दृष्टीने अजूनही बराच विकसित होण्याचा बाकी आहे. मुरबाड आता आपल्याला वीस मिनिटावर येत आहे. मुरबाडच्या नंतर आपल्याला मुंबईला जाण्यासाठी तुम्ही कोणी पाहिलं नसेल, कधी विचारही केला नसेल. आपण आता वडोदरा एक्सप्रेस सुरू झाला तर बरोबर मुरबाडवरून आपण एक ते सव्वा तासामध्ये सीएसटी ला पोहोचू, मंत्रालयात पोहोचू. रायत्यावरून जो टनेल झाला आता बदलापूर, बदलापूरवरून पनवेलवरून अटल सेतूला तास सव्वा तासामध्ये मुरबाडचा माणूस मुंबईला पोहोचणार आहे. कल्याणला जाईपर्यंत आपण पार पनवेल पर्यंत पोहोचतोय आणि कल्याणच्या पुढे जायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती येते. यावर सगळ्यात चांगली मात आपण केली आणि वडोदरा एक्सप्रेस हा आपल्या बाजूने फिरवला आणि त्याचा फायदा आज आपल्याला मुरबाड तालुक्याला मोठ्या प्रमाणात होतो. केवळ तिथं थांबत नाही आपण, त्याच्याबरोबर समृद्धीला पण आपण टनेल घेतला आणि आपल्याला समृद्धीमुळं सगळ्या यंत्रणा आपल्याला सगळे नागपूर पासून तर सगळे शहर आपल्याला जोडली गेली. मी मध्ये शिर्डीला गेलो, मोजून सव्वा दोन तासामध्ये शिर्डीला पोहोचलो बदलापूरवरून. सगळ्यात चांगलं आपल्या दृष्टीने झालं. नाशिक तर काय खूपच जवळ झालं. अजूनही एक नवीन रस्ता टाकतोय आपल्याला, लातूर मालशेत मार्गे वैशाखरा धसई नारिवली म्हसा बोराटपाडा तो पुन्हा आपल्याला पनवेल हायवेला जोडतोय या वडोदरा एक्सप्रेसला. तो भाग सुद्धा संपूर्ण कायापालट होऊन जाईल आणि या तालुक्याच्या विकासाला कोणाचाही हात लावण्याची गरज नाही. निश्चितपणे हा तालुका एक अशा प्रकारचा विकसित होईल की भविष्यातलं जे आता तुम्हाला सांगतो, जे आपण सांगतो गोडाऊन हब, हा गोडाऊन हब संपूर्ण पोडगाव पासून मध्ये फॉरेन जर नसतं तर मला वाटते मामनोली वगैरे सगळे भरूनच जाणार आहे, पण पाटगाव पासून पोडगाव पासून जी सुरुवात होईल त्यामध्ये संपूर्ण भाग हा एक वेगळ्या पद्धतीने विकसित होईल आणि साधारण एक महिन्यामध्ये किंवा दोन महिन्याच्या आत सरळगावच्या पुढच्या बाजूला एम I D C मंजूर झाली आपली, तिचं सुद्धा दिशा देतोय आणि एक वेगळ्या प्रकारची इंडस्ट्री, मोठ्या इंडस्ट्री आणण्याचा प्रयत्न करतोय. मुरबाड तालुक्याला रोजगाराची कुठं कमी ठेवत नाही. ही कधी कोणाच्या मनात उतरेल नसेल नसेल केवळ तेच करत नाही. मध्ये एकदा आपण बऱ्याच जणांनी कधीतरी ऐकलं, कोणालाच माहित नव्हतं काचेचा स्कायवॉक काय. मी चायनाला आमदार म्हणून गेलो होतो, सगळे आमदार होतो आम्ही. त्याच्यावर चालताना मला सुद्धा भीती वाटली होती, मी अंग टाकलो होतो. पण ते मी पाहिलं चित्र आणि तिथंच माझ्या मनात आलं की आपण याच्यापेक्षा चांगला आपला मालशेत घाट आहे, हा प्रकल्प आपण मालशेत घाटामध्ये घेऊ. आणि चायनावरून ती माहिती आणून राज्य सरकारच्याकडे प्रस्ताव केला आणि चायनाचा एकशे बारा मीटरचा आहे, तो जगातला आशिया खंडातला सगळ्यात मोठा आहे. आपला आपण एकशे बेचाळीस मीटरचा करतो, हा जगातला सगळ्यात मोठा स्कायवॉक आपल्या मालशेतचा होतो. माझे कोणीतरी सांगितलं आता काय ते वल्गना आहे, भाषण आहे. महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यानंतर अर्थमंत्र्यांच्या भाषणामध्ये मुरबाडचं नाव कधीच आलं नव्हतं आजपर्यंत. पण मुरबाडचं नाव मालशेत घाटामुळं अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प मांडला आणि पावणे चारशे कोटी रुपयाला त्याला मान्यता दिली. निश्चितपणे एक अशा प्रकारचं काम झालंय की रोजगाराला मालशेत घाटातल्या भागाला सुद्धा अशा प्रकारची दिशा मिळेल की मुरबाड पर्यटनासाठी आपली एक वेगळी दिशा ठरेल आणि जगाच्या नकाशावर माझा मुरबाड येईल आणि खऱ्या अर्थाने भूमिपुत्राला एक आनंद वाटेल तर माझ्या हातातून काहीतरी चांगला विकास घडतोय. रस्ते झाले, पाणी झालं, हे तर आमचं कर्तृत्व आहे. मुरबाडची वस्तुस्थिती माहिती सांगितली बरोबर आहे, पण ते धरून चालणार नाही, आपल्याला पुढे गेलं पाहिजे. अजूनही दुसरी योजना पण आता आपण मंजूर झाली, तिच्या निविदा काही अडकवल्या होत्या पण त्यात पार पडल्या. मला अडकवणारा अजून कोणी जन्मालाच आला नाही आणि कोणाला मी थांबणार पण नाही. मी लोकांसाठी करताना मी कोणाचा विचारही करत नाही की माझ्या पुढे अडथळे किती आहेत, त्या अडथळ्यावर मात करून जाणारा मी कार्यकर्ता आहे. आणि मुरबाडची योजना मंजूर होऊन तर झाले झाले, टेंडर थांबून ठेवलं होतं टक्केवारीसाठी, ते सुद्धा पार पडलं आणि मुरबाडच्या दुसऱ्या योजनेचं काम सुरू होतंय. पुढच्या पन्नास वर्ष मुरबाडकरांना पाण्यासाठी कोणाच्या दारात जायची गरज लागणार नाही. एवढं एक चांगल्या विचारातून आपण करतोय. आता बागेश्वरीचा पुढचा प्रपोजल आहे माझा, सिमेंट कॉन्क्रीटचाच ते बांध करून टाकायचा, पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा अजूनही मोठी उंची वाढवतोय आणि त्या ठिकाणी पाण्याचा साठा शिरवली आणि मुरबाड हे दोन्ही मुरबाडकरांसाठी होतील आणि एक वेगळा इतिहास पाण्याच्या बाबतीमध्ये मुरबाडचा होतोय. येत्या एक आठ ते दहा दिवसामध्ये मुरबाडच्या भुयारी गटार योजनेचा एकशे पंचेचाळीस कोटी रुपये त्याला मंजूर होतात. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कालच मला सांगितलं की तू घोषणा करून टाक आणि आज मला योग आला तुमच्या बरोबर बोलण्याचा. एकशे पंचेचाळीस कोटी रुपये आपल्या मुरबाडच्या भुयारी गटाराला, जे पैच्या हॉटेलकडचा जो तुमचा सगळा नाळा आहे तो सगळा बंदिस्त करतोय, अख्खा मुरबाड बंदिस्त करतोय. पहिली नगरपंचायत आहे महाराष्ट्रातली. आजपर्यंत शापूरला पण नगरपंचायत आहे, ती पण माझ्याच बरोबर झालेली आहे. शापूरची अवस्था जाऊन बघा, अजून त्यांच्या पाण्याच्या योजनेला हात नाही, रस्त्यांचा पत्ता नाही, कुठल्याही प्रकारचा विकास नाही. आणि आपली महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगली टॉप मॉडेलची होते, पण त्याला नजर लागली कोणाची तरी आणि ती नजर उतरावला. खंबीर माणूस तुमचा आहे, काळजी करण्याची गरज नाही. निश्चितपणे काळं लागणार नाही, पण त्यांच्याच तोंडाला काळं लागेल. आणि मुरबाडकर निश्चितपणे विकासाचा साथ देऊन एक चांगल्या विचारातून मुरबाडचा विकास घडवून घेतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे. अजून खूप काही काम आहेत मोठी मोठी. आज चांगल्या विचारातून आपण एकत्र आलो, मला आशीर्वाद देण्यासाठी आपण आलात. पण माझी विनंती आहे तुम्हाला, तुमचा आशीर्वाद मी इथं घेणार नाही. एकोणीस तारखेला आपण येतच असता, सगळ्यांनी एकोणीस तारखेला बदलापूरला आलंच पाहिजे, तर मला खऱ्या अर्थाने समाधान वाटेल. आज आपण इथं मला बोलवलं, मला आपल्या वतीने आशीर्वाद दिलाय, पण मला वाटतंय की माझ्या तिकडे जर आलं तर मला अजूनही आनंद वाटेल. आपण सगळ्यांनी याच भूमिकेतून यावं आणि एका चांगला आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची विनंती करतो. अजूनही खूप काही तुमच्या मनात असेल, पण आज पूर्ण एक सतत कार्यक्रम चालू आहे. आज जे जे आपल्याला पाहिजे होतं ते देण्याचा प्रयत्न केलाय. आपण सगळ्यांनी मनापासून मला जे इथं बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.